ड्रोन घे.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल गणपती बाप्पांचे विसर्जन झाले आणि बाप्पांचे विसर्जन झाले आणि आजपासून आहे ना पित्तरपाटा म्हणतात. तर आमच्याकडे असं म्हणतात की पित्तरपाटा तर पंधरा दिवसाचा असतो. जे आपले पूर्वज असतात तर त्यांना हे पंधरा दिवस असतात, त्यांना जेव जेव घालावं लागतात, त्यांना पित्र घालणे असं म्हणतात. तर त्यांचे पित्र घालायचे असतात. तर आज मम्मीच्या घरी आहे माझ्या काकांचे. तर बरेच त्यांचे क-, प्रश्न होते की तुझे काका दिसत नाही, तर माझे काका एक्सपायर झालेले, सात आठ वर्ष झाले. तर त्यांचे आज पित्र आहे, तर मम्मीने बोलवले. तर मिस्टर मामा नाही आहे घरी, मिस्टर ड्युटीला गेलेले आहे आणि आईंना शुक्रवार असतात, त्यामुळे त्यांना चालत नाही, कारण म्हणजे दुसऱ्यांचं घरचं खायचं नसतं. तर सगळ्यांना बोलवलं होतं. तर आता माझं घरातलं सगळं आवरलं आहे, दहा साडे दहा वाजले. आज काही मध्ये मम्मीला मी हे मदत गेली नाही, तर कारण घरातलं भरपूर काम होतं. तर आता आवरले, आता मी निघाली आहे घरी. तर चला. तर आता घरातलं माझे सगळे काही कामं आवरले होते आणि डबा व-, सोबतच स्वयंपाक वगैरे झालेला होता. आणि सई पण आता रेडी झाली आहे, आंघोळ वगैरे झाली होती. हे बघा फ्रीज उघडते ती, तर तिला पाण्याची बॉटल घ्यायची होती. तर आईंना काही म्हणजे जेवायचं नव्हतं, ग-, तर त्यांना म्हटलं होते चला, पण त्या बोलल्या नको जाऊन या तुम्ही. तर आता आम्ही निघालोय. तर चला अजून आपल्याला गणपती बाप्पांचं डेकोरेशन हे काढायचं आहे.
जमलं तर आले ते ये, नाही तर मग काय.
मम्मीकडे आली मी आता. झाला का स्वयंपाक?
नाही ना, चाललाय ना.
भरपूर काही भाज्या केलेल्या दिसते. तर पितृपक्षामध्ये भरपूर साऱ्या स्वयंपाक, भरपूर भाजीपाला वगैरे सगळं काही करावं लागतं, भरपूर भाज्या असतात. ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता मम्मी स्वयंपाक करते, बऱ्याच वस्तू झालेल्या दिसते.
हो,
काय खीरची तयारी करते का आता?
खीरीची तयारी करते. खीर माझी एक नंबर आहे आज, खाऊन बघ तू.
नेहमीच एक नंबर असते मम्मी. एवढी खीर केली आहे,
हम्म. तेवढी लागल संपून जाईल, तेवढी पुरणार पण नाही उलट. सर्व मला त्या दिवशी पण खीर खायला भेटली नाही, कामाची घाई कामाची घाई होती त्याच्यामुळं पाहुणे बघता बघता आणि काम आवरता आवरता तो विसरही पडून गेला.
मला पण नाही.
जेवलो आम्ही, काय काय काही जेवण केलं ना, पाहुण्यांना येईल राहत आपल्या इथं निवंत नाही जेवण करत आपण.
जेवणाचे उपवास करू कोण सांगितलेले?
काका, संध्या मावशी, मिस्टर.
पितृपक्षामध्ये सगळे काही भाज्या वगैरे सगळं काही केलं जातं. तर हे आपले उडीद डाळीचे वडे, खीर, कढी, काळी रशी, वरण भात, अजून भरपूर साऱ्या भाज्या, भाज्यांमध्ये मेथीची भाजी, तर हे आळू पानं, तर आळू वडी केली जाते, डांगराची भाजी केली जाते, कारलं केली जाते, गोराच्या शेंगा, ह्या सग सगळे काही भाज्या, कुरडई, पापडी, खीर, पोळी असं सगळे काही नैवेद्य असतो. सगळे काही म्हणजे भरपूर सारे पदार्थ असतात आपले हे पितृपक्षामध्ये, जे आपल्या घरी पित्र असले की. तर आताच मम्मीचा सगळं काही स्वयंपाक झालेला होता आणि स्वयंपाकाची तयारी ही सकाळपासून करावी लागते, कारण प्रत्येक भाजी वगैरे करावं लागतात. तर आता हे मशीनच ना मम्मीने उडीद डाळीचे वडे केले. तर हे पितृपक्ष आहे ना आपल्या गणपती विसर्जनानंतर हे पंधरा दिवसाचा हा पितृपक्ष असतो. तर प्रत्येकाची तीथ वेगवेगळी असते. तर आज पहिलाच दिवस, तर आज माझ्या काकांचे पित्र होते, माझ्या बाबांचेही ना एकादशीच्या म्हणजे द्वादशीला असतात. तर वेगवेगळ्या प्रत्येक तिथी असतात. तर ह्या पितृ जेव्हा आपल्या घरी पित्र असतात ना तेव्हा सगळ्या नातेवाईकांना बोलवलं जातं. पण प्रत्येकाच्या घरी ना पित्र असतात. तर मामाच्या घरी होते, मावशींच्याही घरी होते. तर लोणारवाडीच्या मावशी आणि काकांना बोलवलं होतं. तर काका होते उपवास करू. तर आता नैवेद्य वगैरे झालेला होता. सौरभ भाऊ, माझी काकी, आजी, बहिणी सगळे काही नैवेद्य देण्यासाठी आले. सगळ्यांनी नैवेद्याच्या पाया वगैरे पडले. त्यानंतर तो पत्र्यावरती ठेवले. नंतर आपला कावळा येतो आणि हे सगळं काही नैवेद्य क खातो असं म्हणतात. म्हणजे आपले आपला नैवेद्य क पोहोचला. तर ह्या पितृपक्षामध्ये ना आपल्या पितरांची सेवा सेवा करायची, पूजा करायची, त्यांचे स्मरण करायचे. हा हे पंधरा दिवस त्यांचे असतात, त्यांची सगळी काही पूजाविधी केली जाते ह्या पंधरा दिवसामध्ये. आणि पितरांची सेवा करणं हे चांगलं असतं, तेही आपल्याला आशीर्वाद देतात. त्यानंतर सौरभ भाऊने इथेच पत्र्यावरती ना नैवेद्य ठेवले. तर सगळेजण काव काव करतात.
घे म्हणा बाबा.
मोठ्याने गागन काव काव
ताव ताव ताव.
काव काव काव.
आपण दोघी एक दोन.
एक दोन नाही म्हणायचे सोनी, काव काव म्हण.
जेव्हा आपल्या घरी उपवास करू आपण जेव घालतो ना तेव्हा असं आगारा म्हणतात त्याला. तर नारळाच्या असतात त्यामध्ये नारळाचे साल असतात, त्यामध्ये भात आणि साजूक तूप टाकलं जातं आणि असा आगारा केला जातो. भरपूर सारा धूर होतो. तर स्वयंपाकाचे भरपूर सारे भांडे होते, त्यामुळे ते बाहेर घासून ठेवलेले. सईचं मामाच्या घरी आल्यानंतर भरपूर साऱ्या उड्या मारण्याचं काम चालू असतं. आता मावशी पण आलेली आहे, काका पण आले, सगळ्यांना मावशी हाय करते. तर लो ही माझी लोणारवाडीची मावशी आहे. तर.
तर पहिले ना काकांना सौरभ भाऊला जेवायला वाढून दिलं. तर उपास करूनचं जेवायला पहिले सुरू करावं लागतं. उपास करून जेवल्याशिवाय कोणीच जेवत नाही. त्यानंतर काकांचं तर थोडंसं जेवण वगैरे झालं. त्यानंतर आता आम्ही सगळे काही बसलेलो आहे. तर त्यानंतर सगळं काही काम वगैरे आवरलं आणि पूर्ण किचन क्लीन झाला. पहिले आपला किचन कसा होतं आणि आता मस्तपैकी क्लीन झाल्यानंतर किती छान दिसतो ना. तर स्वयंपाक म्हटला की भरपूर सारा किचनवर पसारा होतो. तर आता सगळ्यांचं जेवण झालं आणि आता किचन वगैरे क्लिनिंग झालेली आहे. तर इथून पुढचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, बघत राहा. मावशी पण थांबलेली आहे. नंतर मावशीही गेली, मीही आता घरी आलेली आहे. तर माझ्या दोन बहिणी पण आलेल्या होत्या. तर सई, छकुली, दीदी तर घरी आल्यानंतर त्या पुन्हा मला सोडून गेल्या. तर फक्त त्यांना फिरण्यासाठी यायचं होतं. आणि आज मस्त आपला मेनू आहे पावभाजी. तर बटाटे मस्त बॉईल करून ठेवलेले होते. आपले टॅमॅटो, फ्लॉवर, ढोबळी मिरची यांची पेस्टही झालेली होती. पातेल्यामध्ये तेल टाकून मस्तपैकी गुलाबी रंग येईपर्यंत आता मस्त आपला कांदा फ्राय करून घेणार आहे. तर बरेच वेळा तुम्हाला रेसिपीही शेअर केलेली आहे आणि जी आपण पेस्ट केलेली होती हे सगळं काही यामध्ये टाकलेली आहे. टॅमॅटो, ढोबळी मिरची, फ्लॉवरची आणि त्यानंतर बटाटाही बॉईल केलेला तोही बारीक करून यामध्ये मिक्स केलेला आहे. तर हे बघा सगळे तर थोडंसं तेल सुटेपर्यंत मस्तपैकी फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर आहे ना पाणी टाकलं. तर मला जास्त पातळ ही भाजी आवडत नाही, मस्तपैकी ओ मीडियम गॅसवर आता मी ही पूर्णपणे शिजू देणार आहे. यामध्ये मी ना माझी पावभाजी करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. तर पूर्णपणे भाजी थोडीशी उकळल्यानंतर आहे ना कढईमध्ये मी तेल टाकून आपला पावभाजी मसाला, आपला घरचा लाल तिखट आणि तरीचा मसाला हे सगळं काय मी ना मस्त थोडासा फोडणी देऊन घेते मसाल्याला आणि पावभाजी वरतून टाकून देते. याने पावभाजीला खूप मस्त अशी तरंग येते, कारण सगळ्यांना तरंगवाल्या भाज्या आवडतात त्यामुळे. तर हे बघा मस्तपैकी पुन्हा ना पाच मिनटं मी ना ही भाजी मस्तपैकी ना मीडियम गॅस होऊन देते आणि त्यानंतर तुम्ही तरी बघा भाजीला खूप मस्त येते. तुम्हीही नक्की माझी थोडी रेसिपी आहे ती ट्राय करा.
तर दुपारीच आली मी, जेवण वगैरे झालं, थोडा वेळ बसली, मावशी होती. तर आता घरी आली, मस्तपैकी पावभाजीची रेसिपी केलेली आहे. छान आज मेनू आपला पावभाजी आहे आणि खूप मस्त झालं आहे, एकदम छान वास येतोय. तर मस्त, तर तुम्हाला पण रेसिपी थोडीफार शेअर केलेली आहे मी, तर नक्की बघा. ही बघा किती मस्त झालेली आहे आपली, अजून शिजण्याची बाकी आहे. गणपती बाप्पांचे डेकोरेशन काढायचं होते आणि तुम्हाला गणपतीचं आपल्या बाप्पांचं तर विसर्जन वगैरे असं अजून काही व्हिडिओ शेअर नाही केलेला, तर नेक्स्ट पार्टमध्ये नक्की येईल. तर उद्या तो व्हिडिओ येईल. तर आपले गणपती बाप्पा कुठे आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर हे बघा, तर आता हे डेकोरेशन करायला आपल्याला जेवढा वेळ लागतो ना तेवढाच काढायलाही लागतो, कारण आपण जेव्हा डेकोरेशन करतो सगळं काय पॅक वगैरे करून देतो, पिना वगैरे मारतो आणि काढायला थोडासा वेळच जातो. तर सईचं चालली होती मधी मध्ये लुडबुड, तर इतकी बडबड करत होती. तर तीही म्हणत होती मी काम करते, मला काहीच सांगू नका असं बोलत होती ती मला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता आम्ही हे सगळं काही डेकोरेशन आम्ही सगळं काही व्यवस्थित ठेवणार, सगळं बॅगेमध्ये पॅक करून ठेवणार, पुन्हा आपल्याला हे यूज होतं ना. तर भरपूर सारं म्हणजे दिवसेंदिवस प्रत्येकाची गो प्रत्येक गोष्टीची प्राईज वाढते. तर आणि वस्तू आपल्या चांगल्या असतात, घेतो आपण आपल्या सगळ्या आवडीने. तर आता सगळे कॅमेसे बॅगांमध्ये पॅक करून ठेवणार आहे, पुन्हा आपल्याला हे यूज होईलच ना. तर चला बघत राहा. तू काम करते, काय काम करते तू मला दाखव बरं, काय काम करते. ठीक आहे ठीक आहे, बरा बरा. आजी आणि तू मस्त हे पिशवीमध्ये पॅक करा, आम्ही तुम्हाला काढून देतो.
अगं तू धरू लाग ना सई, काम तू धरू लाग आजीला, आजी पिशवीमध्ये टाकेल. धर ती बॅग धर सई. हां, आपल्या व्यवस्थित व्यवस्थित पुढच्या वर्षी आपल्याला यूज करायला लागतील ना, व्यवस्थित ठेवून द्यायचं.
आता गणपती जाणार आहे. हुशारी तू पण दरद दरद जायचं.
गणपती कुठे गेला ग सई?
तू दरद दरद गेलो होती.
नाही, गणपती बाप्पा कुठे गेले?
गणपती समोर तू दरद दरद करती दरद दरद.
बडबड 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 बडबड. आपण आज काय केलं होतं जेवायला?
जेवण.
काय केलं तर?
खिचडी भात.
पावभाजी.
पाव नाही.
बस ना, एक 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 भरलं.
खिचडी भात.
बघितलं ना किती बडबड बडबड. तर चला मग इथंच व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू.